हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान आयोजित हिंदू जनसंपर्क कार्यालय आणि हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे पूजा देशमुख आणि सागर देशमुख यांच्या नियोजनाने शिवजन्मोत्सव सोहळा तसेच शिवराज्याभिषेक सोहळ्याचा भव्य दिव्य हालता देखावा, शायरी, शिवगर्जना, भव्य पोवाड्यांचा कार्यक्रम, शिवकालीन मर्दानी युद्ध कलांची चित्तथरारक प्रात्यक्षिके, छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव सोहळा सप्तशृंगी देवी मंदिरामागे शारदा शाळेच्या समोर राणीनगर राजीवनगर रस्ता येथे उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन केलं. आयोजकांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात श्रमिक सेनेचे संस्थापक शिवसेना नेते सुनील बागुल, माजी नगरसेवक तथा स्थायी समिती सभापती अमोल जाधव, हिंदू जनसंपर्क कार्यालय आणि हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे पूजा देशमुख, सागर देशमुख, श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष मामासाहेब राजवाडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील, शतायुषी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष विजय भावे, दीर्घायुषी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्रीकांत सुरते, सेक्रेटरी अरविंद अत्तरदे, समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष गोविंद केंगे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक रघुनाथ कुलकर्णी, मोदकेश्वर सेवा ट्रस्टचे अध्यक्ष दिलीप गुंजाळ, अहिर सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष दत्ता दंडगव्हाळ, अविनाश बल्लाळ आदींसह जमलेल्या सर्व शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी श्रमिक सेनेचे संस्थापक शिवसेना नेते सुनील बागुल यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना तोफेची सलामी देण्यात आली. नृत्यांगना कला अकादमीच्या विद्यार्थिनींनी विविध गीतांवर नृत्य सादर केले.
मृदंग बजावय, मृदंग बजावय.
जोरदार टाळ्यांनी आपण यांचं स्वागत करणार आहोत. कलानंद अकॅडमीच्या या सगळ्या सुंदर नर्तिका जिजाऊच्या लेकी.
शाहिरी शिवगर्जना कार्यक्रमात सुप्रसिद्ध शिवशाहीर यशवंत जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित पोवाड्याचे सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. हिंदवी स्वराज्याचे तोरण, हिंदवी स्वराज्याचे तोरण, हिंदवी स्वराज्याचे तोरण, हिंदवी स्वराज्याचे तोरण. बांधुनी गाजवी रणसमरांगण, बांधुनी गाजवी रणसमरांगण. धर्माचा अभिमानी राजा, धर्माचा अभिमानी राजा. हे हिंदू धर्म टिकलं पाहिजे, याचं रक्षण करायचं आहे. यासाठी छत्रपती शिवाजीराजे, अरे छत्रपती शिवाजीराजांनी आपण जगाव कसं हे शिकवलं आणि छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी मराव कसं हे आपल्याला शिकवलेलं. म्हणून धर्माचा अभिमानी राजा,
धर्माचा अभिमानी राजा,
धर्माचा अभिमानी राजा,
धर्माचा अभिमानी राजा,
देशाचा संरक्षक राजा,
देशाचा संरक्षक राजा,
या देशाचा संरक्षक राजा,
देशाचा संरक्षक राजा,
चारित्र्याचा पालक राजा, पालक राजा,
पालक राजा,
घडवी देश उद्धार. छत्रपती
शिवराया त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
तसेच सरसेनापती श्री धनाजीराव जाधव प्रतिष्ठान यांच्याकडून शिवकालीन मर्दानी युद्धकलांचा चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करून उपस्थित शिवभक्तांचे डोळ्यांचे पारणे फेडले.
बांधुनी गाजवी रणसमरांगण, बांधुनी गाजवी रणसमरांगण. धर्माचा अभिमानी राजा,
धर्माचा अभिमानी राजा,
हे घडवी देश उद्धार. छत्रपती
शिवराया त्रिवार.
जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
घडवी देश उद्धार, छत्रपती
शिवराया, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
या कार्यक्रमास परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नविन नाशिक.